एक लक्षात समजून घ्या, आपल्या प्रत्येकाच्या भावना या अनावर असतात. या घडीला आपल्या कुटुंबातला मुलगा गेलेला आहे, प्रत्येकाला दुःख होणं हे स्वाभाविक आहे. ज्या जरा ऐक रे, ज्याच्यामुळं घडलंय त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. आता दुसरी गोष्ट, ज्या ड्रायव्हरमुळे झालंय त्यालाही अटकेत घेतलंय आणि ज्याच्या आयोजक होते ते देवराम लांडे यांना पण अटक केलेली आहे. आता अटक केली ही आपल्या पुढं कायदेशीर बाब पी पी आय साहेबांनी सांगितली आहे, म्हणजे खोटं नाही. पण असं होतं का कधी की लगेच समाजापुढं आणता येतं? तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे. उद्या इथं आणलं आणि आपल्यापैकी एखाद्याने नाठाळपणाने त्याचा काही घातपात केला, हे सगळं पोलीस स्टेशनसह सगळे आपण सह आरोपी राहू. यामुळं तुम्ही काळजी करू नका. सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनी योग्य प्रकारे केलेली आहे. कोणीही इथं पैसे खाल्लेले नाहीत. प्रत्येक जणांनी इथं कायदेशीर, इथं डॉक्टर साहेब आहेत, इथं पी आय साहेब आहेत, इथं सर्व समाजातले पुढारी आहेत, तुम्ही आलेले आहेत, तुम्ही महिला मंडळांनी इथं थांबलेले आहेत. त्यामुळं ही मीडिया जी इथं आली, हे मीडियामुळं आज सगळा तो गुन्हा दाखल झालेला आहे. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती राहील, कृपया कोणी अफवा पसरू नका, कोणी असं इन्सिस्ट करू नका. नाही त्याला चौकात प्रक्रिया आहे, चौकात आणलं, इथं ठेवलं, कोणी तुमच्यापैकी मारहाण केली, असं घडलं तर. यामुळं ताई तुला पण लक्षात ठेव, कायदेशीर प्रक्रियेची जाण आहे, हे तुझं काम मी पाहिले हे लक्षात ठेव. त्यामुळं गडबड कोणी करू नका, सांगितलेले डिस्क्रिप्शन फॉलो करा, कायदेशीर प्रक्रियेला सहकार्य करा.
साहेब, तुमचं सगळं मान्य आहे आम्हाला, पण महिलांच्या समोर त्यांना ऐका, महिलांच्या समोर तुम्ही एकदा आणा.
दोन मिनिटं ऐका, मी व्हिडिओ मी मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
साहेब साहेब व्हिडिओ नाही ऐका, व्हिडिओ नाही, मोठे मोठे ऐका ऐका,
ताई
दाखवा ना आम्हाला.
महिलांच्या महिलांच्या समोर आणा, महिलांच्या
हे बघा, ऐक ताई, नीलमताई एक मिनिट, तुम्हाला
अजिबात कुठं कुणी जायचं नाही, महिलांनी कुठं जायचं नाही. मी आहे इथं, अजिबात नाही, अजिबात नाही.
हे पा हे पा
लोकं तिथं जातात, रडता आणि मग आता जातीच नाही.
हे पा नीलमताई, नीलम जरा ऐकून घ्या पहिले, सगळ्यांनी ऐकायचं.
नाही, ऐक झालं. माझ्यावर केस करा, माझ्यावर माझ्यावर गुन्हा दाखल करा, माझ्यावर गुन्हा दाखल करा.
आदित्य भाऊ थांब, माझं ऐकायचंय का? मी एक मिनिट ऐका.
माझी एकही महिला, एकही महिलांनी जायचं नाही, अजिबात कुणीच नाही जायचं.
नीलमताई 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 दोन मिनिटं, हा ठीक आहे, एक मिनिट पहिले
नाही, माझ्यावर गुन्हा दाखल करा. मोठे मोठे मंत्री
सगळे ऐकायचं ऐकायचंय का नाही?
साहेब, मोठे मोठे मंत्री यायला.
हे बघा इथं देवराम थांब ना, ऐक ना, ऐक मी बोलतोय.
माझ्यावर गुन्हा दाखल करा,
एक मिनिट एक मिनिट
तुम्ही ऐका आता.
माझ्यावर गुन्हा दाखल करा.
चव्हाण साहेब, प्रश्न चालू कुठून होतो?
आमचे गावकरी आहेत इथं.
चालू होतो चव्हाण साहेब?
साहेब, आमची विनंती आहे तुम्हाला.
एक मिनिट नीलमताई थांबा, एक मिनिट. प्रश्न चालू कुठून होतो माहितीये का?
तुम्ही थांबा. आमची गाव म्हणून भूमिका आहे, आमच्या गाववाले तिथं सगळे.
प्रश्न कुठून चालू होतो चव्हाण साहेब?
आमची गाव म्हणून भूमिका आहे, नाही जमणार.
मग आज हजार पाचशे लोक तिथं डीजे, थांबा थांबा, हजार
एक मिनिट बोलू दे, प्रत्येकाने बोला.
आमचं पोरगं गेलंय.
पाचशे लोक भर चौकात तिथं नाचताय डीजे लावून.
अहो मंत्री, मोठे मोठे मंत्री, मोठे मोठे मंत्री समोर येतात बेड्या घालून या लाज वाटते का
इथलच्या पोलीस प्रशासनाला त्याचा तपास सुद्धा नाहीये. आणि जर पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसल.
नाही नाही,
थांबा एक ए, थांबा जरा.
तुम्ही अंगावर घेऊ नका.
अंगावर हे बघा, अंगावर नाही आपल्याला पोलीस प्रशासनाला
पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नव्हती तर हजार पाचशे माणसाची मिरवणूक निघाली कशी काय?
आमच्या
तुम्ही आम्हाला सांगा पहिलं.
आमच्या गावचा निर्णय आहे, गावचा निर्णय आमचा.
आणि याला पाठीमागं कोणी घातलंय मग? या मिरवणुकीला पाठीशी कोणी घातलंय? अजिबात चालणार नाही तुम्ही.
अहो, मोठे मोठे माणसं त्याला काही आळपाळ नाही.
ताई, चुकीच्या पद्धतीने चुकी हे बघा, सगळ्यांना
कायदा सगळ्यांना सारखा
हजार पाचशे लोकांची.
सारखा आहे, याचा अर्थ चौकात नाही घ्यायचं.
चव्हाण साहेब, थांबा थांबा.
आमच्या गाव मधून निर्णय आम्ही
प्रश्न इथून सुरू होतो, प्रश्न इथून सुरू होतो.
बसा बसा, महिलांनी सगळ्यांनी खाली बसा, उठायचंच नाही,
लोक रस्त्यावर आली कशी काय?
हे पहा, लोक कशी आली
बसा सगळ्यांनी
थांबा चव्हाण साहेब, नाही नाही,
ऐका ऐका,
बसा, बसा सगळ्या महिलांनी खाली बसून घ्या,
याला बगल देऊ नका तुम्ही, याला बगल देऊ नका तुम्ही.
एक मिनिट पहिलं
लई आली इथे
घ्या बसून.
ऐका, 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 एक मिनिट, एक मिनिट ऐक जरा, ऐक रे,
सुद्धा. अजिबात बगल देऊ नका त्याला. तुम्ही ह्या प्रश्नाला बगल देऊ नका.
महिलांनी सगळ्यांनी खाली बसा, बसा ताई खाली, अजिबात उठायचंच नाही इथून अजिबात.
त्याचा विक्टीम आम्ही पण आहोत त्याचे. अजिबात या प्रश्नाला बगल देऊ नका तुम्ही.
ऐका एक मिनिट आमरे बाळा,
अजिबात या प्रश्नाला बगल देऊ नका तुम्ही चव्हाण साहेब.
एक मिनिट ऐक.
शांत बसा जरा. ए, खाली बसा रे सगळ्यांनी, बसा खाली. तुम्हाला जमत नाही तर खाली बसा सगळ्यांनी, बसा खाली सगळ्यांनी. खाली बसा. ए दादा, खाली बस, खाली बस. बसा, न्याय मिळाला ना, खाली बसा सगळ्यांनी.
आम्ही आदिवासी
ए, बसा खाली, बसा खाली, बसा खाली सगळे, बसा खाली सगळे.
ए ए बसा खाली, एक मिनिट बस ताई, खाली बस, खाली बस ना तो ताई, ताई खाली बस, मी बोलतो जरा ऐका एक मिनिट.
ए, खाली बसा रे, तुम्ही कशाला उगाच ताण देताय? बसा खाली सगळे.
मी काय देवराम लांडेंची बाजू घ्यायला इथं आलेलो नाही, मी सुद्धा जरा ऐक रे.
ए बाबा, शांत बसा जरा, शांत बसा जरा, बस शांत जरा.
इथं कोणी राजकारण अजिबात करायचं नाही, आमच्या गावचा निर्णय आम्ही बघून घेऊ.
ए ताई, तू तुझ्या गावचा विचार करते, आम्ही समाजाचा विचार करतोय.
ताई, ताई, फक्त दोन मिनिटं. ताई, तू फक्त दोन मिनिटं शांत बस जरा, थांब जरा. आपल्याला
एकही महिला इथून
मध्ये
न्याय पाहिजे,
उठणार नाही अजिबात.
बोलली पाहिजे, मध्ये बोललीच पाहिजे असं काही नाहीये.
आपल्याला कुठाने नको, आपल्याला न्याय मिळत. थांबा, थोडं शांत बस,
आम्ही दोन मिनिटात निघून जाऊ इथून.
अहो मोठे मोठे
शांत बसा थोडं,
मग जरा शांत बस, पहिलं ऐकून घे.
माणसं यायला घाबरते.
थोडं शांत बसा.
तू बोललीच पाहिजे असं काही आहे का? पहिलं ऐक ना.
थांबा थांबा चव्हाण साहेब.
थांब.